नमस्कार, गुड मॉर्निंग. कसं आहात? मजेत ना? माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागतच आहे. तर आज आहे मंगळवार आणि आजचं मंगळवार आहे. आज आज सकाळी उठलेले नेहमीप्रमाणे 5 वाजेला, वॉक पण चालू आहे. तर आज आहे गणेश जयंती. तर तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे आज, तर भारी वाटते. आणि आज आम्ही दोघांनी उपवास पण धरणार आहे. तर आज मी खिचडी बनवणार आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे आज खिचडीचा मिनी ब्लॉग राहील, पण मी खिचडी दाखवणार आहे. मला जास्त आवडत नाही, आमच्या आहोंना आवडते. आमच्या आहोंना कशी खिचडी आवडते बघा ते. चलो. एक तासाचा वॉक पूर्ण झालेला आहे आणि 6 वाजलेले आहे सकाळचे. आणि मी ना आमच्या इथं जास्वंदीचं झाड आहे ना, तर गणपती बाप्पूंसाठी ना मस्त जास्वंदीचे फुलं तोडलेले. आता हे पाण्यात टाकेल, मस्त उमलते थोड्या वेळाने, मग गणपती बाप्पांना पाव वाईल. चलो, 6 वाजले, घरी जाऊ. हॅलो, मस्त खिचडी करायची तयारी चालू आहे. तर मस्त कोथिंबीर कापली, इकडं बटाटे बारीक काप केलेले, चहा उकळतोय, दूध दूध तापून ठेवलेलं मस्त. सकाळचं चालू आहे मस्त खिचडीचा प्रोग्राम. आता खिचडी करायची, दाखवते मी तुम्हाला खिचडी पण. चलो.
मस्त मिरचीचं काढते आणि साबुदाणे बघा. आम्ही रोज 6 जणांना रोज एक पाच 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 बदाम आणि एक अक्रोड असं रोज डेली भिजवतो. भिजून झालेलं आहे. विचारत होते पप्पा भिजवली की नाही, म्हटलं भिजवली. आणि मस्त बघा साबुदाणा पण भिजवलेला आहे, टम्मू फुगलेला आहे मस्त असा बघा. छान मस्त फुगलेला आहे. तर चालू आहे. कढई ठेवलेली मस्त तापत. तर बघू. खिचडीसाठी ना आता मी तूप टाकते, कारण की आमच्या हुंड्यांना तुपातलीच खिचडी आवडते. ते आपण तेलातली करतो पण यांना तुपातली आवडते. तर मस्त तूप टाकते मी, जास्त नको, एक्स्ट्रा होऊन जाईल. आणि तयारी पूर्ण झालेली आता. चहा, हा आमच्या आवडीनं चहा प्यायचा, चहा पण रेडी आहे.
येस.
आणि इकडे मी मस्त हे पण बारीक केलं खिचडीसाठी, शेंगदाणे, हिरवी मिरची बारीक केलेली, कोथिंबीर कापलेली. आणि इकडे हे ना साबुदाणे मगाशी तुम्हाला जास्त चांगले दाखवते नाही आलेले थोड्या वेळापूर्वी, तर आता दाखवते बघ मस्त असे झालेले छान. तूप तापलं की आपली खिचडीची प्रोसेस सुरू. आणि आमच्या आहोंना ना आपण पूर्ण खिचडी करतो तर आमच्या आहोंना कचट खिचडी आवडते, म्हणजे थोडी सफेद सफेदच आवडते, पूर्ण झालेली नाही आवडत. तर ती पण त्यांना दाखवते कशी आवडते त्यांना. मस्त कोथिंबीर, कोथिंबीर पण खूप आवडते, पण आमच्या आहोंना कोथिंबीर आवडतच नाही. भाजी चांगली परतून द्यायची तरच आवडते, नाही ते आवडत नाही. अशी वरण जर आपण टाकली ना तर त्यांना आवडत नाही. कंटिन्यू करते.
मस्त तर बघा साबुदाणे. आणि आज आम्ही सगळे नाश्त्याला पण, नाश्त्याला म्हणजे माझा, पप्पांचा आणि आमच्या आऊंचा उपवास आहे, तर आम्ही तिघांचा उपवास आणि बाकीचे आई, अण्णा यांना ते पण खिचडी, म्हणजे नाश्त्याला पण खिचडीच खाणार. तर असे मी सहा जण सकाळी नाश्त्याला खिचडी. बघा, मस्त भरलंय सगळं. दाखवा इंची जवळ झूम करा. बघा आता मस्त अजून कूट, शेंगदाण्याच्या कूटची गरज आहे. अशी झाली. हां, अशामध्ये आमच्या आहोंला आवडते, अशी थोडी सफेद सफेद आवडते छानशी अशी. या बघा, आमच्या आहोंची खिचडी झाली. अशी खिचडी पाहिजे त्यांना. अशी खिचडी मी आता आमच्या आहोंना देणार आहे. आमच्या आहोंनी चहा पिला वाटतं, आता माझा चहा बाकी आहे, तर मी पिते मस्त. झाली मस्त खिचडी, मी पण खाते, मला उपवास आहे म्हणून. आणि बघा, आम्ही ना हे अमूल मस्तीचं दही वापरतो, मस्त आहे अमूलचं. अमूलचं सगळे प्रोडक्ट चांगले, पण आम्ही नेहमी हेच आणतो. मस्त असे काप असतात, छान असतं. आमच्या आमची खिचडी झाली खाऊन, बघा पूर्ण संपवली. आता मी बसते. छान झाली. आमच्या पप्पांना पण तिकडे दिले, नाश्ता करताय, माझं चालू. तर चला, अशा प्रकारे आजचा हा मिनी ब्लॉग झालेला आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटते. Bye bye.